कृतिशील विचारांचा गतिशील नेता, इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक
वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीमध्ये इंदापूर तालुक्यातील विविध विकास संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे आणि या देशाचे लोकप्रिय, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे, शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, सर्व तरुण महिलांसाठी न्याय देणारे आदरणीय पवार साहेब आणि संपूर्ण देश ज्या पवार साहेबांवरती प्रेम करतो असे तुमच्या आमच्यासारखे अत्यंत कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जामखेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि आमचे सहकारी मित्र रोहित दादा पवार, पुणे जिल्ह्याचे मार्गदर्शक आणि प्रथम मी बँकेवर जाताना या जिल्ह्याचे अध्यक्ष असणारे आदरणीय शेवाळे बापू, त्याचप्रमाणे इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष आणि आमचे सहकारी मित्र तेजसिंहजी पाटील, कार्याध्यक्ष महारुद्रजी पाटील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य अमोलजी भिसे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अशोकभाऊ घोगरे, महिला अध्यक्ष छायाताई पडसळकर, उपस्थितांचं मी गुळगाव असतील अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्यावर प्रवेश करणारे या ठिकाणी भरत शाह, त्याचप्रमाणे उपस्थित विलास अण्णा माने, कांतीलाल झगडे, उपस्थित शकीलभाई, सन्माननीय आताचे भाजपचे अध्यक्ष आहेत इंदापूर शहराचे, ते सुद्धा या ठिकाणी प्रवेश करतायत. आणि खरेदी विक्री संघाचे चेअरमन श्री पालवे चेअरमन, आज या ठिकाणी मला साहेबांना एवढंच सांगायचंय की आपण शेतकरी, कष्टकरी, कामगार, गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम गेल्या 40-50 वर्षापासून आपण या देशामध्ये केलेलं आहे. आज कुठल्याही राज्यामध्ये गेलं तर महाराष्ट्राचं नाव घेतल्यानंतर प्रथमता विचार झाला पवार साहेबांच्या महाराष्ट्रातले म्हणून. आज शिक्षण क्षेत्रामध्ये पवार साहेबांनी चांगल्या प्रकारचं काम केलं. तसं पाहिलं तर या महाराष्ट्रामध्ये सर्व ज्ञान असणार एकमेव नेतृत्व आहे तर ते आदरणीय पवार साहेब आहेत, ज्यांना शेतीची माहिती आहे, कुठनं कांदे आणायची जी बोरीला लावायची ही सुद्धा त्यांना माहिती आहे. आणि त्याच्यापासून या इंदापूर तालुक्यात नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या जाती किती आपल्या शेतकऱ्याला समोरच्या सांगता येत नाही, पण पवार साहेब आता सुद्धा त्या जाती किती आणि नवीन काय भविष्य काळामध्ये कुठल्या जाती निर्माण करतील अशा प्रकारचं काम या महाराष्ट्रामध्ये. आणि आम्ही निर्णय घेतला साहेब, गेले महिना दीड महिने असंख्य कार्यकर्ते माझी आई आर्मी होती इनामदार हॉस्पिटलला त्या ठिकाणी भेटा यायचं. चहा पाण्याला बाहेर बसल्यानंतर आदरणीय साहेब मला वाईट वाटून घेऊ नका, तुम्हाला बरीचच लोक म्हातारे म्हणतात, म्हाताऱ्यांना मदत करा असं म्हणतात, परंतु तुम्ही तरुण, आम्ही पाहिलं साहेबांना पहिल्यांदा रात्री 11-12 वाजता त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर तरुणाला असेल अशा प्रकारचा चेहरा साहेबांचा या.
आणि मग अशा नेत्याला मदत करायची नाही तर मदत कुणाला करायची हे जनतेनं मला त्या महिन्या दीड महिन्याच्या काळामध्ये सांगितलं. भेट झाली, साहेबांची भेट झाली आणि साहेबांनी आमच्यावरती विश्वास दाखवला. त्याबद्दल आदरणीय साहेबांचं या जनतेच्या वतीने, आमच्या सर्व सहकार्याच्या वतीने मनापासून आभार या ठिकाणी मानतो. आज आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला 7 तारखेला मतदान करायचे. हे मतदान करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो की साहेब, आपण 2 दिवसापूर्वी आपला या कार्यक्रम ठरला. वास्तविक पाहता काही लोकांना आम्ही भेटलो, ज्येष्ठांच्या घरी जाऊन भेटलो, तरुण सहकार्याला बोलवून घेऊन त्या ठिकाणी विचारपूस केली. आम्हाला वेळ कमी पडला, तरी पण आम्ही म्हणून म्हणलं या कार्यालयात आपण हा कार्यक्रम घेऊ. अचानकपणे कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं कारण साहेब, तुम्ही आम्हाला दुसऱ्या गावामध्ये कार्यक्रम घ्यायला लावला होता. पण आमची इच्छा होती की मालोजी राजेच्या पक्षाने या पवित्र झालेल्या नगरीमध्ये आमचा प्रवेश व्हावा आणि त्या प्रवेशाच्या माध्यमातून सुप्रियाताईंना चांगल्या प्रकारचं लीड या इंदापूर तालुक्यातून मिळावं यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. आज ताईचं काम पाहिलं मित्रांनो, 7 वेळा या देशाच्या संसदेमध्ये या ठिकाणी संसदपटू म्हणून त्यांना आदर्श पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. तुम्ही पाहिलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत या इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही थकायचो, पण सुप्रियाताई थकत नव्हत्या. आणि सकाळपासून संध्याकाळ 11 वाजेपर्यंत जरी असल्या तर ताई कधी थकत नव्हत्या. आणि प्रामाणिकपणे या इंदापूर तालुक्यामध्ये नाही, या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये काम करणाऱ्या सुप्रियाताई, जीव लावणारा, खरं बोलणाऱ्या असं नेतृत्व आपल्याला दिल्लीला पाठवायचंय. याकरता म्हणून आज आपण या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो, अनेक प्रमुख माणसाला या ठिकाणी उभा राहायची वेळ आली, काही जणांना खाली बसायची वेळ आली. शेवटी आम्हाला वाटलं नव्हतं की परवाच कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि अजून पण 8-10 दिवसामध्ये एवढ्या प्रचंड संख्येनं साहेबावरती आपण प्रेम करताय याचा विश्वास आज आम्हाला पूर्णपणे या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी खूप काय बोलायचं नाही, 15-20 दिवसाचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपण सुप्रियाताईंचं कसा प्रचार करायचा, नियोजन काय करायचं या बाबतीमध्ये आपण नंतर बसणारच आहे. परंतु आज एवढंच सांगतो मित्रांनो, ज्या पवार साहेबांनी 40-50 वर्ष या महाराष्ट्र राज्यासाठी सगळ्या गोष्टी केले. मी सकाळीच एक क्लिप पाहत होतो साहेब, तुम्ही तिथे शिक्षणापासून ज्या ज्या ठिकाणी नोकऱ्या केल्या या नोकरीमध्ये तुम्हीच केलेल्या, या कंपनी उभा आहे, शिक्षण संस्था तुम्हीच उभा केलेला आहे. अशा प्रकारचं काम करून सुद्धा या ठिकाणी बोलवून दाखवलं आहे.
मित्रांनो, गेल्या पुढच्या 10-15 दिवसाच्या काळामध्ये हेवे दावे सगळे आपल्याला बाजूला ठेवायचे आहे. विचाराने एकत्र येऊन या ठिकाणी काम करायचं आहे. झालेल्या काय गोष्टी असतील ते विसरून जायच्या असतात. एकत्र बसल्यानंतर शेवटी चांगल्या प्रकारचं काम करण्यासाठी म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये सगळ्यांना संधी या ठिकाणी मिळणार आहे. आणि या संधी मिळवण्यासाठी म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मतदान या इंदापूर तालुक्यामधून या ठिकाणी द्यायचं आहे. साहेब, गेले महिना 1.5-2 महिने झालं या राज्यातील खऱ्या अर्थानं दुष्काळाची परिस्थिती आहे. आमच्या परिसरामध्ये गेल्या 2 महिन्यापासून नदीला पाणी नाही, जनावरांचं त्या ठिकाणी हाल होत आहे. जनावराला हे करण्यासाठी चारा नाही, उपलब्ध नाही. आणि सरकारने या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. खऱ्या अर्थानं साहेब मला सांगायचंय की गेले 5 वर्ष 2019 पासून इंदापूर तालुक्यातील बंधाऱ्यामध्ये गळतीचं प्रमाण जास्त आहे. जर पाण्याचं गळतीचं प्रमाण झालं नसतं तर आज शेतकरी या ठिकाणी अजून जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला असता. गेल्या 1.5-2 महिन्यापासून बंधारे कोरडे पडले आहेत साहेब. यासाठी म्हणून आपण निवडणूक झाल्यानंतर प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तुमच्याशिवाय या गोष्टी कोणीही करू शकत नाही. मला दुसरी एक गोष्ट सांगते साहेब की गेले वर्ष 1.5 वर्षामध्ये 4 महिने मी हॉस्पिटलमध्ये काढलं. मी परवा बी सुप्रियाताईच्या समोर कार्यक्रम झाला आमच्या मार्केट कमिटीमध्ये कृषी प्रदर्शनच्या निमित्तानं. त्यावेळेस मी अशी सूचना मांडली की बऱ्याचशाच लोकांना माझ्या आईला मी वाचवू शकलो साहेब, माझ्याकडे पैसे होते, 2-3 महिने त्या ठिकाणी मी इलाज उपचार मेडिकल हा खर्च भागवू शकलो. पण अनेक गोष्टी आहेत या ठिकाणी आमचा एक कार्यकर्ता आहे, कालच त्यांचा प्रॉब्लेम होता, त्या ठिकाणी थांबल्यानंतर साहेब अनेक लोकांच्या पैशा पायच्या माणसाचे जीव जातात ते मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. आणि याकरता म्हणून सरकार शासनाच्या स्कीम असेल, आम्हाला या इंदापूर तालुक्यामध्ये एक हॉस्पिटल उभा करायचं आहे आणि तुमच्या आशीर्वादानं जर आम्ही मी परवा ताईंना सांगितलं की त्या ठिकाणी माझी जागा आहे साहेब, मी 1.5 एकर जागा खूप मोठ्या किमतीची आहे, मी द्यायला तयार आहे, असं आव्हान मी त्या ठिकाणी केलं होतं. आणि जर हे जर आपण पुण्य वाटून घेतलं साहेब तर आयुष्यभर या इंदापूर तालुक्यातील जनता आपल्याला विसरणार नाही, एवढंच मी या ठिकाणी अभिवचन देतो. खऱ्या अर्थानं हे काम पुण्याचं आहे आणि सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळू शकतो. तर जास्त काय बोलत नाही, शेवटी मी पहिल्यांदाच या ठिकाणी केलं. आणि दुसरी माझी आपल्याला विनंती आहे, अनेक कार्यकर्ते आमचे कारखान्याचे संचालक मला त्या पलीकडल्या कोपऱ्यात बसलेले दिसते, काय मार्केट कमिटीचे संचालक पाठीमाग आहेत साहेब, ते मनाभावाने भावाप्रमाणे प्रेम करणारे माझे सर्व सहकारी आहेत.
आज आपण एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या गर्दीमध्ये पाठीमागे उठून नाव घ्यायचं आणि प्रवेश करायचा, साहेब सगळ्यांना प्रवेश केल्यासारखा प्रामुख्याने या ठिकाणी आम्ही 5-7 लोकांचं या ठिकाणी प्रवेश घेतो आणि पुढच्या काळामध्ये हे सर्वजणांचा प्रवेश झाला असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि मला वाटतं मगाशी काय आमचे सहकारी नरसिंगपूर परिसरातील शिवसेनेचे काही कार्यकर्ते प्रवेश करतायत, त्यांचंही मी स्वागत करतो. काय नवीन आपले भारतीय जनता पक्षाचे आलेत का ते? काय अनेक लोक या ठिकाणी प्रवेश करतायत. रोहित दादा, आपल्याला आमची विनंती आहे की तुमच्या माध्यमातून आमच्या तरुणांना या ठिकाणी MIDC मध्ये असेल किंवा हॉस्पिटलमध्ये काही हे असेल, तुम्ही आमदार म्हणून तुम्हाला तेवढा अधिकार आहे आणि भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ज्यावेळेस पुण्याला ऍडमिट लोक असतात त्यावेळी तुमचं पत्र लागतं, मुख्यमंत्र्याचं काय हे लागतं, त्यासाठी म्हणून आम्हाला तुम्ही सहकार्य करावं. त्याचप्रमाणे तरुणांच्या नोकरीसाठी सुद्धा आपण सहकार्य करावं. तुम्ही धाडसी आहात, तुमचा या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं दबदबा निर्माण झालेला आहे आणि त्या दबदब्याच्या माध्यमातून तुमचा अधिकारी कोणी ऐकू शकतं आणि पवार साहेबांचा तुमच्या डोक्यावरती हात आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही सुद्धा विचार केला, सर्व कार्यकर्त्याची चर्चा केली, कार्यकर्त्यांनी सांगितलं आपल्याला साहेबांना या ठिकाणी साथ द्यायची, साहेबांना या ठिकाणी साथ द्यायचे, सुप्रिया ताईंना आपल्याला निवडून आणायचंय. आणि त्या कारणानं आम्ही बैठका घेतल्या, सर्व लोकांची चर्चा केल्या आणि त्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, साहेब 1000 कार्यकर्त्याची चर्चा केली असेल तर 99 कार्यकर्त्यांना सांगितलं की साहेबाला आपल्याला सोडायचं नाही. का सोडायचं नाही विचारलं. महाराष्ट्राचा पर्वत आहे, या पर्वताची मान आपण, या महाराष्ट्राची मान आपण या देशामध्ये झुकून द्यायची नाही. संपूर्ण महाराष्ट्रातला तरुण या ठिकाणी खवळून उठलेला आहे आणि इंदापूर तालुक्यातला सुद्धा तरुण ठिकाणी खवळून उठलेला आहे. आणि म्हणून साहेब, या तालुक्यात चांगल्या प्रकारचं मतदान घडवण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करू आणि सुप्रिया ताईंना चांगल्या प्रकारचं मतदान करण्याचं काम हा इंदापूर तालुक्यातील बसलेला सर्व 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 जनता या ठिकाणी करेल एवढंच आपल्याला विश्वास देतो. आपण या आमच्या कार्यक्रमाला अचानकपणे एवढे बी आपल्या महाराष्ट्राची जबाबदारी असताना सुद्धा माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला, भरत शेठ असतील आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या प्रवेशाला आपण आला त्याबद्दल मी इंदापूर तालुक्याच्या समोर बसलेल्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण सुद्धा सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन असंख्य कार्यकर्ते, हाडामासाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.